36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंदनगरीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन ट्रॅफिक पोलीस PSI Apparao Mangate यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक खाद्यपदार्थ तयार करून आणले होते, जसे की अंडा बिर्याणी, अंडा राईस, चिकन कंटकी, चिकन बिर्याणी, पाणीपुरी, मेथीची भाजी, पोंगे, जिलेबी, गुलाबजामुन, खमंग ढोकळा, छोले भटुरे इत्यादी पदार्थांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी उपस्थित Mokashi sir, Solanke sir, Jagtap sir, Balu Mangate, Abarao Mangate, शालेय समिती अध्यक्ष रावसाहेब मनगटे, कृष्णा गवळी, दया मनगटे, दीपक मनगटे, सरपंच रजबी अकबर तडवी, उपसरपंच शिवाजी मनगटे आणि ग्रामपंचायत सर्व सदस्य विश्वास मनगटे, सुनील भालेराव, गणेश मनगटे, जिल्हा परिषद शाळेतील पूर्ण स्टाफ आणि विविध मंडळी उपस्थित होते.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहगाव येथे हा आनंदनगरीचा जो मुलांसाठी आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे, याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना जे आपल्या जीवनातील व्यावहारिक ज्ञान जे आहे, नफा तोटा किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, सामाजिक, आर्थिक, या कळाव्यात म्हणून हा एक वेगळा असा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी दरवर्षी घेत असतो आणि विद्यार्थ्यांचा आणि गावातील सर्व मंडळींचा उत्साह या कार्यक्रमाला नेहमीच असतो. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.